मैत्रिणींनो, आज आपण अंड्याची भाजी करणार आहे. झटपटीत होणारा रेसिपी आहे, सोपी आहे. अंडा कढी खाल्ला असेल तुम्ही, अं अंडा कढी खाल्ला असेल तुम्ही, मसाला अंडा खाल्ला असेल, ही वेगळी पद्धत आहे. हे बघा, सोपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: टमाटो घेतलेत, कोथिंबीर, कांदा, राई जिरं, मसाला, तेल. बघा, गॅस चालू करूया, कढई ठेवूया. कढई तापले की त्यात टाकूया दोन चमचा तेल. बघा, तेल टाकला, त्यात तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकूया राई आणि जिरा, दोन्ही मी सोबत टाकलेलं आहे. राई जिरं तडतडले, आपण त्यात टाकूया कांदा. थोडं कांदा तळून घेऊया. बघा, कांदा तळून झालेला आहे, त्यात टाकूया टमाटर. दोन टमाटे कापून धुवून कापून घेतलेला आहे, दोन्ही थोडं तळून घेऊया. आपण त्यात टाकूया दीड चमचा मीठ टाकूया. मीठ टाकलं की टमाटा कांदा लवकर तळून होतं, बारीक लवकर होतं, मऊ चांगलं होतं. तळून घेऊया. तो कांदा टमाटा मीठ टाकून तळून घेतलेला आहे. त्यात टाकूया मसाला, दोन चमचा चटणी, गरम मसाला, हळद. चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, चांगलं तळून घेतलेलं आहे. त्यात टाकूया आपण बघा अंडे शिजवून कापून घेतलेलं आहे. त्यात जास्त हलवायची गरज नाही, थोडी आपण हलवून घेऊया. बघा, मिक्स झालेला आहे. त्यात टाकूया कोथिंबीर. बघा आपली हे का झाले झटपट रेसिपी, पाच मिनिटात अंड्याची भाजी तयार. हे का आपण गॅस बंद करूया. हे का कसली भारी भाजी झाली बघा, खाऊन टेस्ट करून बघा. चला मैत्रिणी या जेवायला.